नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या न्यूजपेपरला आलेली महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला माहिती असेल की BA B.Ed आणि BSc B.Ed एकात्मिक इंटिग्रेटेड हा 4 वर्षाचा कोर्स आहे 12वी नंतर. आता याबाबत मध्यंतरी न्यूज आली होती की 2025 आणि 26 पासून हा कोर्स बंद होणार आहे आणि नवीन कोर्स ज्याला आपण म्हणतो integrated teacher education programme ITEP हा चालू होणार आहे. पण रिसेंटली 5-6 मेला एक परिपत्रक आलं होतं आणि त्या परिपत्रकानुसार या 2025 आणि 26 मध्ये आजतागायत जी प्रोसेस चालू होती BA B.Ed आणि BSc B.Ed ती कंटिन्यू राहणार आहे आणि 2025 नंतरची जी बॅच म्हणजे 26 आणि 27 पासून नवीन प्रोग्राम लॉन्च होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांना 12वी नंतर BA B.Ed किंवा BSc B.Ed 4 वर्षाचा हा जो कोर्स करायचा आहे, ज्याला आपण इंटिग्रेटेड म्हणतो, एकात्मिक म्हणतो, NCTEच्या माध्यमातून हा राबवला जातो, त्याबद्दलचं नोटिफिकेशन आलंय, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू होणार आहे आणि तुमची एक्झामची डेट सुद्धा त्यांनी डिक्लेअर केली आहे. सो 12वी नंतरच्या ज्या विद्यार्थ्यांना भविष्यात ShikshakBharti किंवा शिक्षक होऊ इच्छितात किंवा B.Ed करू इच्छितात त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आणि त्याच्यानंतर जे विद्यार्थी पुढच्या वर्षामध्ये जेव्हा B.Ed करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची बातमी आहे की तुम्हाला पुढच्या वर्षापासून बदल होणार आहे. सो अर्थात ह्या वर्षी किंवा आजतागायत चालू असणारा B.Ed course आणि पुढच्या वर्षी असणारा B.Ed course दोघांमध्ये काय फरक आहे तो सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. या व्हिडिओचं टायटलच आहे की 25-26 नंतर बदल होणार, ITEP लागू होणार, दोघांमध्ये फरक काय असणार आहे. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मला सांगू इच्छितो की शिक्षक भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed अथवा B.Ed झाला असेल त्यांना TET exam किंवा CTET exam दोघांपैकी एक द्यावी लागते. सो तुम्हाला TET जर द्यायची असेल भविष्यात तर तुम्हाला TET शिक्षक पात्रता परीक्षा या संदर्भातला Live प्लस Recorded batch आपल्याकडे अवेलेबल आहे. पेपर 1 आणि पेपर 2 दोघांची एकत्रित तयारी आपण या बॅचमध्ये करू शकतो. ह्या बॅचची फी फक्त 2499 प्लस GST. So पहिल्या 500 विद्यार्थ्यांना ही ऑफर आम्ही आता देत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला TET परीक्षेचा अनुभव असेल पूर्ण शिक्षक शिकवणार आहे. मागच्या वर्षामध्ये ज्या शिक्षकांनी 1200 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. संपूर्ण अभ्यासक्रमानुसार कोर्सची रचना असणार आहे. प्रत्येक टॉपिक, सब्जेक्ट, टॉपिकनुसार टीचिंग नोट्स आणि तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल असणार आहे. टेस्ट सिरीज आहे, PPT notes आणि डेली लेक्चर PDF notes सुद्धा अवेलेबल असणार आहे. यासाठी तुम्हाला ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचे. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करायचं. आता आपण जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, 28 मे 2025 ला हे पेपरला आलेली महत्वाचं न्यूज आहे, अपडेट आहे.
यामध्ये त्यांनी सांगितलं आहे BA BSc B.Ed integrated आणि ITEP ह्या दोघांमध्ये आता इथून पुढे म्हणजे 25-26 सोडलं तर हे शेवटचं वर्ष असेल, अंतिम वर्ष असेल, पुढच्या वर्षी मात्र बदल होणार आहे. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी इथे अपडेट दिलेला आहे. थोडक्यात आपण बघूया यांनी काय याच्यात सांगितलेलं आहे. पूर्वी आपण बघूया दोघांमधला फरक काय. BA BSc B.Ed जे आतापर्यंत होतं इंटिग्रेटेड 2025-26 ही लास्ट बॅच याची असणार आहे आणि पुढच्या वर्षापासून NEP लागू होणार. 2025, 26 आणि 27 मध्ये मात्र तुम्हाला ITEP लागू होणार आहे, ज्याला आपण म्हणूया नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 लागू होणार आहे. दोघांमधला फरक काय बघा, फरक सांगतो तुम्हाला. हा BA आणि BSc B.Ed integrated course आतापर्यंत होता, जो की ह्या वर्षी पण लागू आहे आणि पुढच्या वर्षापासून इंटिग्रेटेड टीचर एज्युकेशन प्रोग्राम चालू होणार आहे. फरक बघा दोघांमधला. पहिलं म्हणजे कालावधी दोघांचा सेम कालावधी 4 वर्षे, डिग्रीचं स्वरूप एकत्रित 2 पदव्या तुम्हाला मिळत होत्या, आज ह्या वर्षी पण मिळणार. BA आणि BSc पदवी प्लस B.Ed पण तुम्हाला मिळत होती. नवीन डिझाईन केलेला हा 4 वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स आहे. यामध्ये तुम्हाला BA BSc चे सब्जेक्ट पण होते, पण आता नवीन हा कोर्स डिझाईन होणार आहे, त्याच्यामध्ये थोडाफार बदल असणार आहे. कोर्स डिझाईन जो आहे तो पारंपरिक आधीपासून चालू असलेला कोर्स आहे आणि हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 नुसार नवीन शिक्षण धोरणानुसार हा लागू होणार आहे, तयार करण्यात येणार आहे. नियामक संस्था जी होती आतापर्यंत NCT च्या माध्यमातून NCT मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा कॉलेजमध्ये तुम्हाला इथे प्रवेश मिळत होते. इथे NCT आणि NTA national testing agency द्वारे नियंत्रित आणि निवड प्रक्रियेसह इथे निवड होणार आहे. प्रवेश प्रक्रिया जी याची होती आतापर्यंत काही ठिकाणी थेट प्रवेश किंवा काही ठिकाणी CET लागू होती, पण पुढच्या वर्षापासून NCT national common entrance test अनिवार्य होणार आहे. म्हणजे पुढच्या वर्षी तुमची NCET होणार आहे, जी की ह्या वर्षी तुम्ही CET देतात, पण इथे तुम्हाला नॅशनल लेवलला तुमची CET होणार आहे. पूर्ण भारतात एकच एक्झाम तुमची होणार आहे. फोकस काय यांचा, आतापर्यंत पदवी प्लस B.Ed मिळवणे फोकस होता. इथे शिक्षक म्हणून सर्वांगीण विकास, कौशल्य, मूल्य, शिक्षण आणि टेक्नॉलॉजी हा त्यात बदल असणार आहे. इंटर्नशिप अनुभव असतो, शेवटच्या वर्षात प्रॅक्टिकल ट्रेनिंग दिलं जायचं. आता नवीन याच्यामध्ये अधिक प्रगत प्रत्येक स्तरावर प्रशिक्षण व इंटर्नशिप असणार आहे, प्रत्येक स्तरावर असणार आहे. शिक्षण तंत्र पारंपरिक शिक्षण पद्धती होत्या आणि यामध्ये NEP आधारित आधुनिक शिक्षण तंत्र आणि मूल्याधिष्ठित शिक्षण. तुम्हाला माहिती आहे की सध्याचं IT sector online आलेलं आहे. ऑनलाईन एखादी कन्सेप्ट तुम्हाला कशी शिकवली जाते, ती लवकर कशी लक्षात राहते, त्या आधारे तुम्हाला शिक्षण इथे दिलं जाणार आहे NEP 2020 नुसार. आणि यापूर्वी लक्ष काय होतं, शालेय शिक्षक बनवणं, आणि आता लक्ष काय असणार आहे, गुणवत्तापूर्ण व्यावसायिक आणि आधुनिक शिक्षक तयार करणं, जे की अपडेटेड शिक्षक असतील. या सध्या NEP 2020च्या अनुषंगाने पुढच्या वर्षी हा प्रोग्राम चालू होणार आहे. आता ह्या वर्षी मात्र हाच प्रोग्राम कंटिन्यू असणार आहे. आता बातमी काय सांगते बघा, 2025-26 पासून ITEP लागू होणार का, हा क्वेश्चन मार्क मी इथे टाकतो. यामध्ये त्यांनी दिलेलं उत्तर मी तुम्हाला इथे सांगतोय बघा, क्वेश्चन मार्क.
राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद नवी दिल्ली, बघा सेंट्रलाइज NCT बघा, यांनी पब्लिक नोटीस दिनांक या दिवशी नोटीस दिली बघा 6 मे 2025 ला. त्यांनी सांगितलं की 25-26 ऐवजी 26-27 पासून 4 वर्षीय BA BSc B.Ed एकात्मिक हा अभ्यासक्रम बंद करून, म्हणजे 25-26 पासून लागू होणार का, तर याचं उत्तर आहे 25-26 पासून लागू होणार नाही. कधीपासून लागू होणार आहे? 2026 आणि 27 पासून हा लागू होणार आहे, बरोबर आहे. 2026-27 ला बंद करून प्रस्तुत अभ्यासक्रम 4 वर्षीय एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम म्हणजेच ITEP integrated teacher education programme या अभ्यासक्रमामध्ये परिवर्तित करण्याचे विहित केले आहे. ही नोटीस त्यांनी दिली होती. मग त्याच्या आधारे त्यांनी हा बॅकग्राऊंड दिलाय, हिस्ट्री सांगितली आणि पुढे सांगितलंय. त्या अनुषंगाने संदर्भाकित पत्रान्वये सन 25-26 मधील 4 वर्षीय BA BSc B.Ed ज्याला एकात्मिक इंटिग्रेटेड आतापर्यंत आपण म्हणतोय, या अभ्यासक्रमासाठी सामायिक प्रवेश प्रक्रिया ज्याला एक्झाम म्हणतो CET आणि केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया ज्याला कॅप राऊंड म्हणतो आपण, सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस राबवण्यात यावी असे करण्यात आले आहे. मग आता ती प्रोसेस चालू होणार आहे. मग प्रोसेस चालू होणार तर कशी होणार आहे? 2025-26 साठी CET परीक्षा कधी होणार आहे? तर तुमची CET परीक्षा त्यांनी सांगितल्याप्रमाणे रविवार बघा, रविवार दिनांक 20/7/2025 म्हणजे 20 जुलै 2025 ला तुमची एक्झाम अपेक्षित आहे. 20 जुलै 2025 ला तुमची एक्झाम आहे आणि यासाठी तुम्हाला जी फॉर्म भरण्याची प्रोसेस त्यांनी दिलेली आहे ती फॉर्म भरण्याची प्रोसेस या ठिकाणी दिली आहे. 2 जून पासून स्टार्ट होणार आहे, 15 जून पर्यंत प्रोसेस चालणार आहे. म्हणजे 2 दिवसामध्ये तुमचे फॉर्म सुटणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं 12वी झालंय असे विद्यार्थी ही CET देऊ शकतात आणि या CET द्वारे तुम्ही सेंट्रलचे जे B.Ed colleges आहेत NCT माध्यमातून रन होणार आहे त्या ठिकाणी तुमचं ऍडमिशन होऊ शकतो. सो खूप चांगली संधी 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना आहे. बघा ही शेवटची संधी पारंपरिक पद्धतीने CET आणि कॅप राऊंड होणार आहे. यानंतर मात्र पुढच्या वर्षी नवीन ITCP लागू होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर B.Ed करणार असाल तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा, लक्षात घ्या. याबद्दल तुमचे अजून काही मतं असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. यामध्ये बदल होणं अपेक्षित आहेच आणि बदल चांगला होणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. आणि शिक्षक भरतीची प्रोसेस दरवर्षी होत नाही याबद्दल काय वाटतं ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि शेवटी परत जाताना सांगतो की हा जो कोर्स आहे TET चा पेपर 1 पेपर 2 पूर्ण तयारी ह्या बॅचमध्ये होणार आहे. ही बॅच लगेच जॉईन करा, कारण CTET तुमची आणि TET अपेक्षित आहे या TET नंतर होणं. सो या बॅचमध्ये तुम्हाला हे सगळे फीचर्स अवेलेबल असणार आहे. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचे. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8888 99 61 16 या नंबरला आपण कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.